वीस वर्षाच्या कालाखंडात ते आदमुसे झाले आणि आदमोसे होऊन त्यांनी सांगितलं का हे वीस वर्ष वाया गेले बच्चू भाऊ आता काँग्रेसला सोड चिठ्ठी द्यायची आहे मागच्या वेळेस ते खरेदी विक्रीचे अध्यक्ष होते आता ते संचालक आहे आणि त्यांनी आज काँग्रेसमधून मधून प्रहारमध्ये प्रवेश घेतला म्हणून त्यांचे आभार मानतो सोबत राऊतजी पण सोसायटीचे आमचे अध्यक्ष सदस्य आहेत ते पण इथं त्यांनी प्रवेश घेतलेला आहे सर्व जिल्हा प्रमुख तथा कार्यकर्ता आमचे सर्व तालुका प्रमुख मला असं वाटते का निवडणुका हा एका घरापुरता किंवा एका गावापुरता जिल्ह्यापुरता विषय मर्यादित नसतं आणि लोकसभा तर हा देशाला गवसणी घालण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून आपण करत असतो निवडणूक तुमचा आमचा अपमान झाला काय कोणाचं पोस्ट फोटो आला नाही आला काय विचारलं हा नंतरचा भाग आहे पण लोकसभा निवडणुका ह्या आमच्या सगळ्या सगळ्यांच्या जीवनावर परिणाम टाकणाऱ्या असतं हे की ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे का तिथे नाली बांधायची आणि एक रस्ता करायचा एवढ्या पुरतं मर्यादित नाही आहे तर इथे देशातल्या अनेक गोष्टीचे धोरणं विदेशाबाबत आमचा देश कशा पद्धतीनं भविष्यात उभा राहील या देशातला शेतकरी असेल मजूर असेल वंचित असेल पिछला असेल दलित असेल जो काम करणारा कष्टकरी असेल याबाबत आमचा ज्याला आम्ही मत मारतो त्याच्या भूमिका काय त्या भूमिका स्पष्ट होत नाहीये आम्ही जे जोर गेल्या वीस वर्षापासून बोलतोय का या सगळ्याच्या हिस्सामध्ये आमचा हिस्सा काय शेतकऱ्याचा आणि या प्रत्येक गोष्टीवर कुठेतरी किमान या निवडणुकीत चर्चा तर झाली पाहिजे ना चर्चा सध्या अशी आहे का सुप्रिया सुळींच्या विरोधात शिवतारे उभे राहील का तिकडे अजितदादांच्या घरचे लोक उभे राहणार इथे आढावणीत जे राहणार राहणार का अधिक कोणी राहणार मला वाटते मीडियानं ह्या चर्चापेक्षा सामान्य माणसाला काय वाटतं त्याच्या मनात काय आहे त्याचे दुःख काय आहे त्याच्या यातना का आहे त्याला पडलेली जखम किती खोलवर गेली आहे हे दाखवण्याचं काम आपल्या प्रहारले करावं लागेल त्याच्यासाठी ही मिटिंग आपण बोलावली आम्हाला या मुद्द्यावर एकत्रित व्हावं लागेल आम्ही इथं कुठं पामी पाहतोय जे मुद्दे या निवडणुकीतून हद्दपार झाले आज अजूनही पाहतोय मेरघाटच्या आमच्या मजुराचे पैसे तीन तीन महिने येत नाही संजय गांधी श्रावणबाळच्या महिन्याला चौथा महिना ओलांडावं लागतं आणि मग त्याच्या खात्यात पैसे होतं ही देशाची अवस्था आहे गॅरंटी तो इसकी हो ना भाई की कम से कम हर महिने मे पाच तारीख को पगार मिळणार चाहिए याची गॅरंटी पाहिजे मोदीजी तुम्ही ज्या गॅरंटी देता त्याच्यामध्ये लोक खुशी नाहीये अजूनही त्या तीन तीन महिने जर त्या दिव्यांगाच्या जिचा पाय त्याला पाय नाही डोळे नाही हात नाही त्याचे पगार जर तीन महिन्यानंतर भेटत असल तर मग आम्ही पाहतोय का हे मुद्दे हद्दपार जर निवडणुकीतून होत असेल तर प्रहारचा कार्यकर्ता ठामपणे उभं राहणं कोण उमेदवार आणि कोण कोणता पक्ष हा विषय महत्वाचा नाही जनतेशिवाय कुठलाही पक्ष आणि कोणताही उमेदवार निवडून येऊ शकत नाही हे प्रहारनं पुन्हा एकदा जबरदस्त तापतीने येत्या काळात आम्हाला दाखवावं लागेल जिथं असाल तिथं पेटून उठावं लागणार आहे आज आम्ही कापसाचे भाव पडले सोयाबीनचे भाव आम्ही पाहतो लयास गेलेले आहे अजूनही घरकुलाचे प्रश्न तोंड काढून उभे आहे रोज हा वर्षी जर आपण विचार केला तर घरकुल दुरुस्त नाही घर चांगलं नाही म्हणून हजार लोक ते घराच्या भिंती पडून मरतात तुम्ही दोन हजार पर्यंत सगळ्यांना घर म्हटलं होतं त्याची गॅरंटी नाही आहे ती गॅरंटी कोण देणार आहे मग हे सगळेच पक्ष जर हे मुद्दे विसरत असल आणि प्रहार सुद्धा त्याच लाटीत उभी राहत असल तर प्रहार आणि इतर पक्षांमधला फरक दिसणार नाही मला वाटते आम्ही सगळ्यांनी हा विचार करण्याची वेळ आहे का सामान्य माणसाचा आवाज काय त्याचा आवाज कोण होईल एखाद्या मध्ये एखाद्या नेत्याचे अभिनेत्याची एंट्री होत आणि भयंकर अशा वातावरणात तो जेव्हा आवाज करतोय किंवा लढून जाईस केले तेव्हा पडद्यावरच्या त्या भूमिकेला सुद्धा मध्ये बसणारे लोक टाळ्या वाजवतात ती भूमिका फार महत्वाची असत प्रहार सुद्धा याच भूमिकेत लोकांना आवडतं किती खासदार आहे किती आमदार आहे याच्यापेक्षा तुम्ही लढता कसे आणि कोणासाठी लढता हे फार महत्वाचं आहे त्यासाठी आम्हाला एकत्र होणं गरजेचं आहे आणि म्हणून या सगळ्या निवडणुकीमध्ये आज जी अवस्था आहे आम्ही असं नाही म्हणत की आमच्यामुळे तुमची सत्ता बनली पण असं नक्की म्हणतोय का दोन मतानं तुमचं सरकार पडू शकेल येत्या काळात हे विसरू नका अटल बिहारीचं सरकार एका मतानं पडलं होतं एका मतानं भाजपवाले विसरू नका भुलू नका तुम्हाला त्याची गरज वाटत नसेल हा नंतरचा भाग आहे पण अटल बिहारींना विचारात एकमत किती महत्वाचं मोलाच किती महत्वाचं ठरलं ते अटल बिहारींना माहीत असेल कदाचित ते नाही आणि असं कोणीच कोणाला कमी समजण्याचं काही कारण नाही आहे आणि आम्ही तर एकटे लढणारे आहोत तुम्ही तर कळपानं फिरता जंगलात प्रहार एकटी जंगलात फिरताय कोण येते ना ते अंगावर घेण्याची ताकद आमच्यात आहे आम्हा केले गुंत आहे जेव्हा आम्ही निघू ना तेव्हा जय पराजय नाही कोणाचे खचके तोळाचे ते ठरवून निघू आम्ही आणि कसे तोळाचे ते पण ठरवून निघू मला असं वाटतं का येत्या काळामध्ये लगेच आपण पुन्हा या सगळ्या संदर्भात वळपळ घेऊन आपली ताकद कशी आणि बऱ्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर अजूनही अमरावतीच्या लोकसभेचं चित्र स्पष्ट झालं नाही आणि जेव्हा स्पष्ट होईल त्याच्यात जर काही कमी असेल लोकांच्या मनातला उमेदवार राजकुमारची घोषणा करना पडेगी हम आपके साथ रहेंगे अकोल्या मतदारसंघावर सुद्धा आपण डोळे लावून आहोत लोकातला उमेदवार दोनही पक्षाकडून अजूनही पाहिजे त्या ताकदीनं येत नाहीये आणि आपली भूमिका लोकांची या लक्षात घ्या आणि म्हणून आपण सुद्धा या राजकारणामध्ये अतिशय हुशारीनं तेवढ्या डॉपेसनं आपल्याला समोरचे पावलं टाकावं लागेल असं नाही का कोणी ओरडला म्हणून अंगावर जायचं आता ओरडू दे जेव्हा तेव्हा दाबून दिले आता बोंबलू दे किती बोंबल्याच आहे तर आणि काही वेळ काळ काही गोष्टी येत असतात त्याचं थोड वाट पा लागतंय अफझल खान सुद्धा प्रतापगडावर मारला होता तो भवानीचा मंदिर तोडलं म्हणून छत्रपती खाली गेले नव्हते हो तुला टप्प्यात विजा लागलं आणि आम्ही टप्प्यात आल्यानंतर आमचा बाण हुकत नाही चिरफाड केल्याशिवाय आम्ही राहत नाही तुम्हाला आज माहित नाही वाटन पण जेव्हा निकाल होईल तेव्हा तुम्ही नक्की सांगा यार बहुत बडी गलती कर चुके हम थोडी गलती मी सुधारणा अगर करले ते मजा आती थी रिझल्ट आता नाही निकाल लागल्यानंतर माहीत होणार आहे आणि एखादी व्यवस्थित काही गोष्टी नाही बोलता केल्या तर आनि फार चांगल्या असतात आणि त्या फार व्यवस्थित एकदम जर डायरेक्ट ब्रेक दाबला तर आपलीच गाडी आपल्या अंगावर पडतं आणि म्हणून आम्ही फार बारक्याईन या सगळ्या राजकीय अवस्थेवर लक्ष ठेवून आहे महाराष्ट्रभर आमच्या ताकदीनं कोणाचं भलं होऊ शकते कोणाचं वाईट होऊ शकते कुठं कुठं काय करू शकतो याचा सगळा अंदाज आपण घेतलेला आहे आम्ही सांगू का आम कम आहे लेकिन क्वालिटी वाले आहे गुणवत्ता आमच्याजवळ आहे सध्या हिंदुस्थानात सगळेजवळची गुणवत्ता संपली आहे तिथे फक्त संख्या आहे गुणवत्ता शिल्लक राहिली नाही इथं संख्या कमी आहे आम्ही दोन आहे पण पाच वर्षात ना राजकुमार हटले ना बच्चू हटला जिथं आहे ते मी तिथं आम्ही मजबूत आहोत तुमचे दहा दहा वीस वीस आमदार होते पण ते कुठे गेले पताच लागले नाही आमचे दोनच आहे पण आम्ही मजबूत आहोत कारण ईडीची काही भीती नाही आहे कोणती चौकशी लावणार तुम्ही आमच्यावर त्याच्यामुळे आम्ही आता या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठल्याही जाग्यात न फसणारे लोक आहो त्याच्यानं आपण येत्या निवडणुकीमध्ये वाटतं आपण मुद्दे घेऊन बाहेर जाऊ त्या त्या जिल्ह्यातले मुद्दे असेल आमच्या बेरोजगाराचा प्रश्न असणार पेपर फुटते कसा आहे दहा दहा वर्ष मेहनत करायची महार अभ्यास करायचा आणि परीक्षेला गेला तर पेपर फुटतं हे मुद्दे असले पाहिजे ना निवडणुकीत हिरवा निवा भगवा यावर मत मारणारी जमात सोडूया प्रहारची आम्ही तर खरे छत्रपतीचे बाबासाहेब आंबेडकरचे जातीवंत कार्यकर्ते लक्षात घ्या आम्ही झेंड्याच्या रंगावर नाही तर मुद्द्यावर लोक पेटवल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्याची गरज आपल्यावर आलेली आहे ही जबाबदारी आपल्याला घ्यावी लागणार काल परवा जो पेपर फुटणार आहे का बेरोजगाराने फोन केला म्हणजे बच्चू हो एका परीक्षेत होते ज्यांनी परीक्षा दिली त्यांनी फोन केला म्हणजे बच्चू हो इतका अभ्यास केला अभ्यास आता अभ्यासच करत नाही आता मनच लागत नाही काय एवढा अभ्यास करून जर उद्या पेपर फुटलं तर मग आमच्या अभ्यासाला अर्थ काय का, का बरं आम्ही अभ्यास करायचा एवढ्या भविष्याच्या भावना युवकांमध्ये निर्माण होत्यावर पुन्हा मला वाटतं आपण एक दोन एप्रिलला आपण बसू आपला मुद्द्याचा सगळा व्यवस्थित अजेंडा तयार करू आणि तो आपण सगळ्यासमोर ठेऊ मला वाटते आपली तयारी आहे सभेची सभेची तयारी आहे हे सगळ्या गोष्टी आपण पुन्हा व्यवस्थित कोणतरी असा पक्ष असला पाहिजे का या सगळ्या पक्षांना खरी मुद्द्याची जाणीव करून दिली पाहिजे आणि आमचा बाप मरतो तिकडे म्हणून आपल्याला हे बोलावं लागेल नेता मेला तर त्याची फिकर करायची गरज नाही आहे पण आमचा माय बाप शेतकरी शेतमजूर मरता कामाने यासाठी जे जे काय करता येईल ते ते आपण करण्याची तयारी ठेवली पाहिजे भविष्यात आणि ते आपण लगेच बैठक घेऊन त्या आठ तारखेला विडुअल आहे कार्यक्रम माहीत नाही हा लास्ट लास्ट डेट आहे आठ तारीख आणि अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले जयंती आहे सगळ्यात मोठी सभा आपण अमरावतीत घेऊ आणि आधी तिथे सगळ्या पद्धतीनं ते आखरी आणि शेवटची सभा राहील त्या सभेच्या अंदाजावरून आपण सगळ्या आरपार भूमिका जे काही घ्यायची आहे ते सगळी घेऊन मला वाटते आपण समोर गेलो पाहिजे आपली सगळ्याची तयारी असून तर अकरा तारीख दूर आहे पण दिवस चांगला आहे महात्मा ज्योतिबा फुलेची जयंती आहे ते दिवस आपली बांधणी करा मी जिल्ह्या जिल्ह्यात येतो प्रत्येक तालुक्यात येतो आणि त्या सगळ्या संदर्भात आपण मेळावं प्रत्येक तालुक्यात घेऊ आपली सगळी बांधणी मला वाटते या पाच जिल्ह्याची आपण कारण त्या बाकीच्या निवडणुकानंतर आहे या पाच जिल्ह्याची आपण अकरा तारखेपर्यंत पूर्ण पाचही जिल्हे फिरून कशा पद्धतीनं समोर जाता येईल भावना का आहे हे सगळं अकरा तारखेला आपण जाहीर करूया आणि उमेदवार जर व्यवस्थित मला असं वाटतंय का तलवार काळाची ओळख कुठे आहे त्या डोकं राजकुमारजी आपल्याला आहे ना बरोबर वापरू आणि जर मला वाटतं व्यवस्थित जर प्लॅनिंग आपलं जे चालू आहे ते व्यवस्थित झालं तर या पाच जिल्ह्यापैकी चार लोकसभेपैकी एक खासदार प्रहारचा नक्की राहील हे नक्की दाव्यानं सांगतो कारण तिथे आयात निर्यातच्या धोरणाच्या विरोधात बोलणारा माणूस पाहिजे लढणारा माणूस पाहिजे कांद्यावर निर्यात बंदी केली आणि संत्राचे भाव पडले बांगलात आपण कांदा पाठवू शकलो नाही आणि त्यांनी संत्रावर आम्ही पाहतो आयात कर लावून तिथे पावबंदी घातली अनेक गोष्टी आहे ज्या सरकारनं दिल्या कमी आणि लुटलं जास्त याचा सगळा हिशोब घेऊन मी लगेच आपल्या सगळ्या पाचही जिल्ह्याच्या कार्यक्रम तुम्हाला देतो प्रत्येक तालुक्यात येऊन आपण अकरा तारखेपर्यंत हा दौरा पूर्ण करू आणि अकराला आपण मला वाटतं अंतिम घोषणा करून समोरचे पावलं टाकू या सगळ्याची तयारी आहे कोणाची नाराजी असेल तर तसं सांगावं तयारी आहे सगळ्यांची हात वरते करा ओके धन्यवाद मला वाटते हे निर्णय घेण्याचे मला वाटते अधिकार आपण राजकुमारजीने देऊ मी घोषणा जाहीर करणार नाही राजकुमार हा निर्णय जाहीर करेल आपण सगळे म्हणूनच घेऊ पण निर्णय जाहीर करणार ते राजकुमार आता चंडू तुमच्या काय म्हणते हा तुमच्या कोर्टात चेंडू आहे आणि हा निर्णय मला वाटते राजकुमारजीला घेऊ देऊन घेऊन जाऊ देऊ ते कशा पद्धतीने निर्णय घेतं मला राजकुमारजीचं मानाव तेवढं आभार कमीच आहे बरेचदा असे वार्तालाप आल्या की राजकुमार जा रे राजकुमार जा रे राज पण राजकुमार तिथं बोलायचं मय आ राहू मय आ राहू <laughs> ही आमच्या दोघेची ही मैत्री पक्षाला निश्चितच मजबूत केल्याशिवाय राहणार नाही हा पक्ष निवड राजकारणासाठी नाही तर सामान्यांचा आवाज शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत या पक्षांचा या पक्षाचा आवाज त्या पद्धतीनं राहिल्याशिवाय राहणार नाही अंतिम आणि शेवटची पहिली आणि शेवटची लढाई फक्त गोरगरीब जनता जे काही असेल शेतकरी असेल मजूर असेल दिव्यांग असेल यासाठीच आमची ही लढाई राहणार आहे शेवटच्या शेणापर्यंत मला वाटतं त्यासाठी आमचे पावलं मजबूतीनं आपण टाकूया आणि या लढाईला आपण अतिशय व्यवस्थित मला वाटते फार चांगले दिवस प्रहारचे येत्या काळात येणार आहे आणि कुछ गलती कुछ लोक कर व्यवस्थित काही चुका करत आहे आम्ही त्याच्यावर नजर ठेवून आहोत आणि मला वाटते त्या चुकीचा फायदा निश्चित प्रमाणाला झाल्याशिवाय राहणार नाही असे आपल्याला आश्वासित करतो आणि चार जूनला जो काही निकाल लागेल त्याच्यात प्रहारचा खासदार नक्की असेल असं आपल्याला सांगतो आणि इथे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट